अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढ, पेन्शन आणि ग्रॅज्युएटी यासह प्रमुख मागण्यांसाठी पुकारलेल्या बारा दिवसांच्या आंदोलनाची दखल सरकारला घ्यावी लागली असून मानधनवाढीचा जी आर अखेर पारित करण्यात आलाय. या शासन आदेशामुळे वैजापूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या महत्त्वाच्या चार मागण्यापैकी मानधनवाढ ही महत्त्वाची मागणी राज्य सरकारने पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघटना सातत्याने आंदोलन करत होत्या. तेवीस सप्टेंबरपासून तीन ऑक्टोबर या बारा दिवसांच्या कालावधीत अंगणवाडी कृती समितीने आझाद मैदानावर आपलं आंदोलन सुरूच ठेवलं होतं. दरम्यान सत्तावीस सप्टेंबर रोजी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माध्यमांसमोर येत अंगणवाडी सेविकांना पाच हजार तर मदतनीसांना तीन हजारांची मानधन वाढ केल्याचं जाहीर केलं. तशी मान्यता मंत्रिमंडळाच्या बैठकीत मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. मात्र जोपर्यंत सरकार जी आर अर्थात शासन अध्यादेश पारित करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा पवित्रा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी घेतला होता. शेवटी तीन ऑक्टोबर रोजी मध्यरात्री जी आर निर्गमित करण्यात आलाय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या दैनंदिन कामकाजात दोन तासांनी वाढ केल्याचे देखील निर्णयात नमूद केलंय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सोळाशे ते दोन हजार रुपये असा प्रोत्साहन भत्ता देखील देण्यात येणार आहे. या निर्णयाचा जिल्ह्यातील पाच हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वाढीव मानधनाचा लाभ मिळणार आहे. Sanjay Pagare, M C N news, Shivur.
सध्या तरी जी मानधनवाढ सरकारने आम्हाला केलेली आहे त्यात समाधान मानावंच लागेल, परंतु माननीय महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी जशी घोषणा केली होती कार्यकर्त्यांना पाच हजार व मदतनीसांना तीन हजार, त्या घोषणेप्रमाणे सरसकट पाच हजार द्यायला हवे होते असं आमचं म्हणणं आहे. पेन्शन आणि ग्रॅच्युइटी यासाठी पुढे लढा उभारला जाणारच आहे. सरकार कुठलेही असो, पण पेन्शन आणि ग्रॅच्युइटीचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पासष्ट वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत अंगणवाडी सेविका मदतनीस या सेवा देतात, परंतु त्यांना रिटायरमेंटनंतर काहीच हातात पडत नाही. त्यामुळे पेन्शन हा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे पुढे आमचा आणि त्या पेन्शनसाठी आम्ही लढणार आहोत. राज्याने तीन हजार रुपयांची मानधनवाढ दिलेली असली तरीही केंद्राकडून आम्हाला गेल्या पाच वर्षात काहीच मानधनवाढ मिळालेली नाही आहे. त्यामुळे आता आमचा पुढचा लढा हा केंद्राकडे मानधनवाढीसाठीचा राहील. पेन्शन आणि ग्रॅच्युइटी हा मुद्दा घेऊन आम्ही केंद्राकडे सुद्धा मागणी करणार आहोत.
शासनाने जी कामाची वेळ वाढवली त्या मोबदल्यात त्यांनी पाच हजार किमान वे मानधन द्यायला पाहिजे होतं. प्रोत्साहन भत्ता पण हा सरसकट दिला पाहिजे होता.